धुळ्यात वृद्धेचा निर्घृण खून, घरफोडीसह गॅस सिलेंडर लंपास. धुळे शहरातील मोहाडी उपनगरातील वाल्मिक वसाहतीत एका 70 वर्षीय वृद्ध महिलेचा निर्घृण खून झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. प्राथमिक तपासात तोंड दाबून हत्या केल्याचा संशय व्यक्त करण्यात येत असून हत्येनंतर घरातील गॅस सिलेंडर व इतर साहित्य चोरीस गेल्याचे आढळून आले आहे. मृत महिलेचे नाव लीलाबाई हिरामन सूर्यवंशी, वय 70 असे असून त्या वाल्मिक वसाहतीत एकट्याच राहत होत्या. लीलाबाई ह्या भीक मागून आपला उदरनिर्वाह करत असल्याची माहिती पुढे आली आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे तसेच मोहाडी पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. तपासासाठी श्वान पथक व ठसे तज्ज्ञ पाचारण करण्यात आले असून पोलिसांकडून सर्व बाजूंनी तपास सुरू आहे. स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार लीलाबाई यांच्या मुलाने काही वर्षांपूर्वी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्यानंतर त्या पूर्णतः एकट्याच राहत होत्या. या घटनेच्या निषेधार्थ व आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीसाठी ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल यांनी घटनास्थळी भेट देत ग्रामस्थांचे सांत्वन केले व लवकरात लवकर गुन्हेगारांना अटक करून कठोर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले.
आपल्याला इथे पोलीस स्टेशनसाठी जागा म्हणजे निधी देतो, जागा इथे उपलब्ध करून घ्या बरं
जागा साहेब, जागा रेडी आहे. आम्ही तयार करून देतोय. जागा रेडी आहे.
स्वतः पत्र पण दिलं होतं, परंतु ते करता नाही असं त्यांना.
आमदार निधीमधनं आपल्याला पोलीस मी DPDC बंद करतो.
ठीक आहे.
थोडं जरा हे कोण असे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, यांना जरा उकडून काढलं पाहिजे. देवाभाऊच्या राज्यामध्ये चालणार नाही.
भाऊ, पण 75 वर्ष वय आहे तिथं, अशी घटना होणार अशक्य.
किती विकृत आहे, किती विकृती आहे.
धुळे शहरातील देवपूर परिसराच्या सर्वांगीण विकासाला आज महत्त्वाचा टप्पा गाठण्यात आला. नवरंग पाण्याची टाकी परिसरात सुमारे 10 कोटी रुपये खर्चाच्या कमर्शियल कॉम्प्लेक्स व भाजी मंडी बांधकाम कामाचे भूमिपूजन राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या हस्ते सोमवार दिनांक 15 डिसेंबर रोजी पार पडले. नगरोत्थान योजनेतून ही विकास कामे साकारली जात आहेत. या प्रकल्पामुळे स्थानिक व्यापाऱ्यांना सुसज्ज बाजारपेठ मिळणार आहे. भाजी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र, स्वच्छ आणि सुरक्षित जागा उपलब्ध होणार आहे. यामुळे वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होईल, तसेच नागरिकांना आवश्यक वस्तू एका ठिकाणी उपलब्ध होतील. भूमिपूजन समारंभास आमदार अनुप अग्रवाल, माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.